सुरुवातीलाच बातमी आहे क्रीडा विश्वातनं. Champions Trophy श्रीलंका किंवा दुबईत घेण्याची मागणी होणार असं कळतंय. बीसीसीआय ही विनंती करण्याची शक्यता आहे. टीम इंडिया पाकिस्तानमध्ये जाण्याची शक्यता ही कमी आहे. श्रीलंका आणि दुबईमध्ये सामने घेण्याची विनंती केली जाणार असंही कळतंय. Champions Trophy ही श्रीलंकेमध्ये व्हावी, तसंच जर श्रीलंकेत शक्य नसेल तर ती दुबईमध्ये घ्यावी अशी मागणी बीसीसीआयच्या वतीनं केली जाणार आहे. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, काय या संदर्भातली अधिक माहिती?
आता चॅम्पियन ट्रॉफीशी संबंधित मोठी अपडेट समोर येते. या संदर्भात सांगायचं झालं तर भारतीय संघ पाकिस्तानचा दौरा करणार नसल्याची आता दाट शक्यता निर्माण झालेली आहे. खरं तर केंद्र सरकारने या संदर्भात कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये, कारण आपण आता पाहतोच आहोत की कशा प्रकारे काश्मीर खोऱ्यात लष्करावर हल्ले केले जात आहेत दहशतवाद्यांकडून, आतंकवाद्यांकडून होणारे हल्ले लक्षात घेता या संदर्भात अजून कुठलाही निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे पाकिस्तानचा दौरा भारतीय संघ करणार नसल्याचं आता जवळपास स्पष्टच होत आलेलं आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने ICCला सादर केलेल्या मसुद्यात भारताने सर्व सामने लाहोरमध्ये आयोजित करण्याचा प्रस्ताव त्यांनी दिलेला होता. मात्र भारताने हा प्रस्ताव अद्याप मान्य केलेला नाहीये. भारताचं म्हणणं आहे की ही स्पर्धा हायब्रिड मॉडेल अंतर्गत खेळवावी, म्हणजेच पाकिस्तानच्या बाहेर भारत पाकिस्तानसोबत खेळायला तयार आहे, मात्र पाकिस्तानमध्ये जाऊन कुठलाही सामना भारताकडून खेळला जाणार नाही आणि BCCI तशा प्रकारची विनंती ही ICCला करणार आहे. शेवटचा जो सामना होता, शेवटचा जो दौरा होता भारतीय संघाचा, तो 2008 मध्ये पाकिस्तानचा झालेला होता आणि यानंतर एकदाही भारताने पाकिस्तानचा दौरा केलेला नाहीये. अलीकडेच भारतीय डेव्हिस संघ पाकिस्तानच्या दौऱ्यावर गेला होता. मात्र क्रिकेटच्या संदर्भात बोलायचं झालं तर यामध्ये शक्यता ही नसल्याचं सूत्रांकडून सांगितलं जातंय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर टीम इंडिया पाकिस्तानमध्ये जाण्याची शक्यताही कमी आहे आणि Champions Trophy ही श्रीलंका किंवा दुबईमध्ये व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. बीसीसीआय या संदर्भातली विनंती करणार असं समजतंय.